नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे नवीन एक update आपण घेऊन आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार पोलीस भरती विद्यार्थी मित्रांनो, जी मैदानी चाचणी आहे ती 19 जूनपासून होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता पोलीस शिपाई, ओके, सुरुवातीला 19 तारखेला सकाळी 5 वाजता विद्यार्थी मित्रांनो, ओके, जे ठिकाणसुद्धा दिलेलं आहे, 500-500 जणांचं गट केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तारखा वगैरे जाहीर झालेल्या आहेत. नंदुरबारनंतर विद्यार्थी मित्रांनो, जी काय पुणे लोहमार्ग याचीसुद्धा जी मैदानी चाचणी आहे विद्यार्थी मित्रांनो, 19/6पासून होणार आहे. आणि जे काही व्हिडिओ कॅमेरे त्याद्वारे सुद्धा व्हिडिओ चित्रीकरण सगळं होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, बऱ्याच जणांना अजूनसुद्धा गाफील विद्यार्थी आहेत की बाबा 19 जूनपासून मैदानी होईल का नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, GR आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे 19 जूनपासून शारीरिक चाचणी घेतली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती तर तुम्हाला SMSद्वारे तुम्हाला जी काय शारीरिक चाचणीची तारीख आणि वेळ तुम्हाला पाठवलं जाईल. त्या दिवशी तुम्हाला पहाटे 4:30 पूर्वी हजर राहण्याचे आवाहन पोलीस खात्यानं केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फक्त 8 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जी काय मैदानी चाचणीचा सराव चांगला करा विद्यार्थी मित्रांनो. आणि अशीच update मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.